शुभ सकाळ मंडळी, कसं आहात सर्वजण? नेहमीप्रमाणेच आजही आम्ही एक नवीन राईडवर निघालो आहोत. आज पुन्हा एकदा मी सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग करण्यासाठी निघालो आहोत. रोजच्याप्रमाणेच आजसुद्धा आपल्यासोबत रमेश दादा आहेत. जय शिवराय. माझं लॉक वगैरे केलं ना मी? हां, केलं. नमस्कार मंडळी, मी Nilesh Sanas आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज मी थोडासा मोठा ब्लॉग करत आहे, तर यामध्येच तुम्हाला मी काही किल्ल्याची जी ऐतिहासिक वैशिष्ट्य आणि त्याचा इतिहास जो होता तो एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करेन, तुमच्यापर्यंत तो सांगण्याचा प्रयत्न करतो. आता आम्ही येऊन पोचलो आहे ते पुण्यामध्ये. पुण्यातील ऐतिहासिक किल्ला पाहण्यासाठी आम्ही आज निघालो आहोत. या किल्ल्यावर मराठ्यांनी आपल्या तलवारीच्या जोरावर आणि बळावर हा किल्ला दोनदा जिंकला होता. आजही हा किल्ला मराठ्यांची साक्ष देत इतिहासाची पुनरावृत्ती करत जसा तसा दिमाखात उभा आहे. त्या काळी हा किल्ला खूपच महत्त्वपूर्ण होता, कारण या किल्ल्यावरून संपूर्ण मावळ प्रांत तसेच पुणे शहर याच्यावरही लक्ष ठेवता येते, म्हणून हा किल्ला खूपच महत्त्वपूर्ण होता. आज आपण निघालो आहोत ते सिंहगड पाहण्यासाठी. सिंहगड हा पुण्याच्या नैऋत्य दिशेला साधारणतः 25 किलोमीटर एवढ्या अंतरावर असावा. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 4400 फूट इतकी उंच आहे. सह्याद्रीच्या पूर्व शाखेवर पसरलेल्या भुलेश्वराच्या रांगेवर हा गड उभा आहे. दोन पायऱ्यांसारखा दिसणारा खडकाचा भाग आणि दूरदर्शनाचा उभारलेला मनोरा यामुळे पुण्यातून कुठूनही तो लक्ष वेधतो. पुरंदर, राजगड, तोरणा, लोहगड, विसापूर आणि तुंग असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. सिंहगड या किल्ल्याच्या आधीचे नाव कोंढाणा होते. स्थानिक महादेव कोळी लोकांच्या आख्यायिकेनुसार कौंडण्य ऋषी यांनी येथे तपश्चर्या केली म्हणून डोंगराचे नाव कोंढाणा झाले. हा किल्ला पूर्वीपासून महादेव कोळी लोकांच्या ताब्यात होता. हा किल्ला पूर्वीच्या पुण्यनगरचे मुख्य होते. येथे महादेव कोळी राजा नागनाथ नाईक यांच्या ताब्यात होता.
तो तिथनं आलं तर काळूबाईला लावायच्यात. तिकडे 5-6 जण आहेत.
ही एक चेकपोस्ट आहे आणि या ठिकाणी आम्हाला थांबवून प्रत्येक गाडीमागे त्यांनी 50 रुपये एवढे प्रवेश शुल्क ठेवले आहे. तर आता ते प्रवेश शुल्क आम्ही भरून पुन्हा आपला आपला प्रवास कंटिन्यू करत आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकापासून सारसबाग किंवा नेहरू क्रीडांगणाकडून जाणाऱ्या या रस्त्याने सिंहगड अंदाजे 35 किलोमीटर एवढ्या अंतरावर असावा. स्वारगेट बस स्थानकापासून 50 नंबर ही बस तुम्हाला सिंहगडाच्या पायथ्याशी येऊन सोडते. तर ही बस स्वारगेट पुणे, आनंदनगर, वडगाव, खडकवासला, सिंहगड पायथा अशी या रूटने पुढे धावते. शिवाय तुम्हाला टॅक्सी करून देखील डायरेक्ट इथपर्यंत पोचता येते. जर तुमची स्वतःची गाडी आहे तर तुम्ही इथपर्यंतचा प्रवास अगदी एका तासाच्या आतमध्येच पूर्ण करताल आणि गडाच्या पायथ्याशी पोचताल. पुणे शहरापासून खूपच जवळ आणि हाकेच्या अंतरावर असणारा हा किल्ला, त्यामुळे या किल्ल्यावर शनिवार आणि रविवार पर्यटकांची खूप जास्त गर्दी असते. शनिवार आणि रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यास कारणामुळे खूप सारे लोक या ठिकाणी येतात. तसेच हा जो किल्ला आहे खूप फेमस आणि ऐतिहासिक असल्यामुळे या किल्ल्याला नेहमीच गर्दी असतेच. जर तुम्ही या ठिकाणी येण्याचा प्लॅन करत असाल तर शनिवार रविवार सोडून आलात तर तुम्हाला हा किल्ला निवांत आणि व्यवस्थित पाहायला मिळेल. तुम्हाला गर्दीचा त्रास होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर ऐतिहासिक आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. अशा तऱ्हेने आपण सिंहगडाच्या पायथ्याला असलेल्या या पार्किंगजवळ आपण आलेलो आहे. इथे गाडी पार्क करून आपण पुढे वर जाऊया. आता आपण पोचलेलो आहोत ते सिंहगडाच्या पायथ्याशी. याच ठिकाणी माझ्या मागे पाहू शकता, इथे पार्किंग आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. इथे गाडी पार्क करून तुम्ही या दिशेने वर किल्ल्याच्या दिशेने जाऊ शकता. चला तर वर जाऊया आपण आणि किल्ला देखील पाहूया. नवी मुंबई ते पुणे सिंहगड इथपर्यंतचं जे अंतर आहे ते 160 किलोमीटर एवढं होतं. काहीसा अशा प्रकारचा गडाच्या पायथ्याशी आल्यानंतर हा आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतो. आता आपण जे आलेलो आहेत ते पुण्याच्या बाजून आलेलो आहेत आणि हा आपल्याला पहिला दरवाजा लागलेला आहे. तर या दरवाजाला डोणजे दरवाजा किंवा पुणे दरवाजा असे देखील बोलतात.
आता या डोणजे दरवाजातून आपण आत जात आहोत. तुम्हाला या दरवाजाच्या बाजूला हे पहा, वरच्या बाजूला इथं शरफ कोरलेले पाहायला मिळत आहे. 1 जुलै 1693 रोजी नावजी बलकवडे आणि विठोजी कारके यांनी पराक्रमाची शर्त करून सिंहगड पुन्हा आपल्या स्वराज्यामध्ये आणला होता. चला आता आपण या दरवाजातून आतमध्ये आलेलो आहोत. या किल्ल्याचे दोन्ही बाजूला दोन बुरुज आहेत आणि दोनही बुरुज जसे तसे साबूत आहेत. कदाचित त्याची डागडुजी करण्यात आलेली असावी. असेच एका पाठोपाठ एक तीन दरवाजे आहेत. चला तर वर जाऊया, पाहूया ते. हा आहे दुसरा दरवाजा. अशा प्रकारचे पक्षी या ठिकाणी सहज पाहायला मिळतात. इकडे काय आहे पूर्वीचं?
पूर्वीचं जेल म्हणजे शिक्षा करायची.
ओके, कडेलोट.
तिकडे ते आहे का?
ओके, दुसऱ्या दरवाजाच्या जवळच अजून एक इथं कडेलोट करण्यासाठी ही एक दरी होती, तर ती देखील आपण पाहूया आता. या बाजूने तेव्हा अशा काळी कडेलोट करत होते, तर ती हीच जागा आहे. एक सुंदर प्रकारचा इथं एक पक्षी होता. पुणे दरवाजाकडून आल्यानंतर आपल्याला हा तिसरा दरवाजा लागतो. चला वर जाऊन अजून पाहूया. आता आपण तिसऱ्या दरवाजामधून आत आल्यानंतर उजव्या हाताला तटबंदीच्या बाजूने आपण चाललेलो आहोत.
तिसऱ्या दरवाजातून आत आल्यानंतर तुम्हाला लगतच हे दारुगोळ्याचे कोठार हे आपल्याला पाहायला मिळते. अजून देखील सुव्यवस्थित व्यवस्थित असलेले हे दारुगोळ्याचे कोठार आहे. काही अशा प्रकारची याचे बांधकाम आतून असलेले याची अवस्था आहे. तिसऱ्या दरवाजातून आत आले असता डाव्या हाताला इथं घोड्याची पाग आहे, ती पाहूया आपण कशा प्रकारे आहे. ओके, ही पूर्णतः कातळामध्ये डायरेक्ट खडकाला पोखरून बनवण्यात आलेली आहे. आपण थोडेसे आतमध्ये जाऊन पाहूया.
पाणी बघते.
हे खांब आता तुटायला लागले.
झिजले हा. लांबून काढा, म्हणजे लांबून कलर दिसत नाही ना.
बघा तुम्ही वेगळे सायकलचे आणि चांगले आहे.
प्रत्येक खांबाला वगैरे कलर आहे.
या ते लक्ष दिल्यानंतरच समजतं ना तर.
हे काय?
गडावर आल्यानंतर तुम्हाला खूप साऱ्या ठिकाणी अशा प्रकारचे चविष्ट खायला मिळेल. नक्की यांच्याकडून तुम्ही खरेदी करा. आता आपण चाललो आहोत तो कल्याण दरवाजा पाहण्यासाठी. हा समोरच तुम्हाला पाहायला मिळत आहे, हा कल्याण दरवाजा आहे. कल्याण दरवाजाला येण्यासाठीचा जो मार्ग आहे तो या बाजूच्या गावाकडून येत आहे. आता आपण उभे आहोत तो सिंहगडावर. इथून आपल्याला समोरच हे इथे पाहायला मिळत आहे. हा आहे तोरणा. त्यानंतर एक मिनिट,
तिथून घ्या ना, वरती जाऊन वर जाऊन.
इथे राजगड, या साईडला पद्मावती माची आणि ही आहे सुवेळा माची. तुम्ही हे जे टाके पाहतात या प्रकारच्या टाक्यांना खामटाके असे म्हणतात आणि यातील पाणी सध्या हे पिण्यासाठी वापरले जात आहे. आता आपण जे आधी पाहिले ते रामटाके होते आणि इथेच अजून एक जे टाके आहे हे देव टाके आहे.
हे आता इथे पाणी भरत आहेत. किती स्वच्छ आणि निसर्गाच्या सानिध्यात असलेले हे टाके, निसर्गामधून आलेलं पाणी तुम्ही पाहू शकता. इथे आपल्याला तिसरी मारुतीची मूर्ती मिळालेली आहे. ही जी मूर्ती आहे ही समर्थांनी स्थापित केलेली आहे. शेजारीच हे आपलं देवटाके आहे. झुंजार बुरुजाकडे जात असताना आपल्याला इथे अजून एक तलाव पाहायला मिळाले आहे. काहीसा अशा प्रकारचे हे तलाव आहे. आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत ते कल्याण दरवाजाजवळ. आपण वरच्या बाजूने हा दरवाजा पाहत आहे. <clears throat> तुम्हाला हा दरवाजा पार केल्यानंतर इथे आल्यानंतर तुम्हाला या दरवाजावरती काही शिल्प कोरलेली पाहायला मिळतात. इथं गजमुख आहे आणि त्याच्यावर एक देवीदेवता स्वार झालेला आहे. तसेच समोरच इथं कमळाचे शिल्प, तसेच वरती हा इथं एक शिलालेख पाहायला मिळतो. आणि बाजूलाच हे तुम्ही जे पाहतात हे शरफ कोरलेले आहे. इथून वर येण्यासाठी जागा आहे आणि गडावर चढण्यासाठी या बाजूने वरती जाता येते. या बाजूने कल्याण दरवाजाला येण्यासाठी प्रवेशद्वार आहे. ही एंट्री आहे. <clears throat> त्याचे दरवाजाचे हे साबूत असलेले बुरुज. हा खालून पाहिले असता अशा प्रकारचा हे दरवाजा दिसतो. कल्याण दरवाजाचा हा पहिला भाग, नंतर याच्यानंतर दुसरा दरवाजा अजून एक आहे. हे दोन दरवाजे कल्याण दरवाजे म्हणून ओळखले जातात. हा आहे दुसरा दरवाजा. या दरवाजाच्या वरच्या बाजूलाच सैनिकांना राहण्यासाठी ही आधी ही प्रोव्हिजन बनवलेली आहे. ही खोली असावी सैनिकांना. जे या दरवाजावर पहारेकरी असतात त्या सैनिकांना राहण्यासाठी ही खोली बनवलेली आहे. सिंहगडावरून आपल्याला इथे हा तोरणा, इथं राजगड, <clears throat> Vichitragad, तसेच वज्रगड आणि पुरंदर हे दोन बाजूबाजूला किल्ले आहेत, ते इथून पाहायला मिळतात. आज थोडंसं वातावरण स्वच्छ असल्यामुळे हे क्लिअर पाहायला मिळत आहेत.
नाही.
हे जे टाक्या तुम्ही पाहतात या टाक्याला पार टाके असे म्हणतात. तसेच या खालच्या बाजूला हा झुंजार बुरुज. आता आपण तानाजी कडा याच्या समोरच उभे आहोत. याला पहिल्यांदा दोनागिरी असे म्हणत असे. हा लांबून काहीसा अशा प्रकारे दिसतो. हा संपूर्ण एकच कातळ आहे, कातळी कडा आहे. सुभेदार याच कड्याने किल्ल्यावरती चढले होते. तसेच या बाजूला जो तुम्ही इथे पाहत आहात ही आहे किल्ल्यावर चढण्यासाठी दुसरी चोरवाट. ते किल्ल्यावर चढण्यासाठी ही चोरवाट आहे. या जंगलामधून खालच्या बाजूने येते. कांड्या म्हणून
वो देखो आगे गया, आगे गया. वो देखो कपड़े भी इधर देखो, उधर उधर.
सह्याद्रीमध्ये ट्रेक करत असताना आपल्याला साप किंवा विषारी प्राणी हे तुम्हाला हिंसक प्राणी हे पाहायला मिळतीलच. सावधपणे तुम्ही ट्रेक करा, जेणेकरून त्यांना आणि तुम्हा स्वतःला देखील कोणतीही इजा होणार नाही याची तुम्ही स्वतः दक्षता घ्या. सगळेच साप हे विषारी नसतात, म्हणून आपण कधीकधी घाबरून बिनविषारी सापांना देखील मारून टाकतो, तर असे करू नये. आपण आता तानाजी कडा हा पाहिला, तसेच त्या शेजारी हा कलावंतिनी बुरुज आहे आणि इथूनच आता आपण हे तलाव पाहून पुढे जात आहोत. आपल्याला एक मुंगूस पाहायला मिळाला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. या बाजूने तुम्ही जेव्हा खाली येता तेव्हा छत्रपती राजाराम महाराजांची इथे आपल्याला समाधी पाहायला मिळते. समाधीच्या बाजूला इथेच आपल्याला पाण्याचे टाके तसेच टिळकांचा वाडा देखील आहे, तो देखील आपण पाहून घेऊया. छत्रपती श्री राजाराम महाराजांच्या समाधीलगतच हे आपल्याला ही दोन पाण्याचे टाके पाहायला मिळतात. ही समाधी आहे, ती समाधी आपण पाहून घेऊया. 3 मार्च 1700 या दिवशी छत्रपती राजाराम महाराजांचे निधन सिंहगडावर झाले. महाराणी ताराबाई यांनी येथे त्यांची समाधी बांधली.
हाच आहे टिळकांचा निवासस्थान, पण सध्या ते बंद असल्या कारणास्तव आपण आतमध्ये जाऊन पाहू शकत नाही, फक्त इथपर्यंतच पाहता येते. गडावर आम्हाला अजून एक विहीर पाहायला मिळालेली आहे, ती पिंडीच्या आकाराची आहे. आता आम्ही कोंढाणेश्वर मंदिर या ठिकाणी येऊन पोचलेले आहे. मंदिराला टाळं असल्या कारणास्तव आतमध्ये जाता येणार नाही आहे. सुंदर हे महादेवाचं मंदिर आहे. शिवलिंग देखील त्याहून उत्कृष्ट आणि खूप सुंदर कोरीव काम केलेले बनवलेले आहे. हे मंदिर खूप पुरातन असल्या कारणास्तव याची डागडुजी करणे, जपणूक करणे हे गरजेचे आहे. आता आपण येऊन पोचलो आहोत ते तानाजी मालुसरे यांच्या स्मारकाजवळ. पुरंदराच्या तहामध्ये खूप सारे किल्ले आदिलशाहकडे गेले होते, त्यातील एक कोंढाणा. कोंढाणा म्हणजे आजचाच सिंहगड. 4 फेब्रुवारी 1672 रोजी सुभेदार तानाजी मालुसरे यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी काही मोजके सैन्य घेऊन लढाई चढवली. एका कड्याला दोरखंड लावून तानाजी मालुसरे काही मावळ्यांना सोबत घेऊन वरती चढले. तानाजी मालुसरे आणि उदयभान राजपूत यांच्यामध्ये घनघोर युद्ध चालू झाले. सूर्याजी मालुसरे कल्याण दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला दबा लावून बसले होते. जसा कल्याण दरवाजा काही मावळ्यांनी उघडला तसे सर्व सैन्य लढाईमध्ये तुटून पडले. या घनघोर युद्धामध्ये मराठ्यांचाच विजय झाला, परंतु तानाजी मालुसरे हे धारात येथे पडले. ज्या ठिकाणी त्यांचा देह कोसळला त्याच ठिकाणी हे स्मारक बनवण्यात आलेले आहे. अमृतेश्वर मंदिरालगतच इथे एक पाण्याचे टाके आहे, याला हत्ती टाके असे म्हणतात. आता मी येऊन पोचलेलो आहोत ते अमृतेश्वर मंदिराजवळ. काहीसा अशा प्रकारचं प्रवेशद्वार आहे, आतमध्ये जाऊन पाहूया.
सेम आमच्या वाडोबासारखंच आहे.
अशा तऱ्हेने आपला सिंहगडाचा आजचा ट्रेक व गडफेरी अमृतेश्वर मंदिरामध्ये येऊन आम्ही इथं पूर्ण केलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंट करून नक्की कळवा, तसेच तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. जय शिवराय.
जय शिवराय.